नमस्कार मंडळी मराठी कथाकथन चॅनल मध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे संत ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवन समाधी घेतली परंतु याच्या अगोदर माऊलींनी आठ चमत्कार करून दाखवले बघा पहिला चमत्कार रेड्याच्या मुखातून वेद बदवून घेतला आणि दुसरा चमत्कार म्हणजे एक निर्जीव भिंत दगडी जी निर्जीव भिंत त्या भिंतीला चालायला लागलं बघा तर माऊलींनी हे सगळे चमत्कार का केले कशासाठी केले ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत तर आळंदीच्या मंदिरापासून फक्त पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती वडगाव चौक आहे आणि या वडगाव चौकात ज्या भिंतीवरती माऊली बसली ती भिंत आजही त्या ठिकाणी चारही बाहुंड त्या ठिकाणी आजही बसलेले आहेत असं दृश्य आपल्याला दिसतं तिथूनच एक दोन किलोमीटरच्या अंतरावरती विश्रांत वड ही जागा आहे की ज्या ठिकाणी योगी चांगदेवांची आणि संत ज्ञानेश्वर माऊलींची भेट झाली ती जागा आजही त्या ठिकाणी परंतु ही भेट का झाली त्या ठिकाणी माऊलींना भिंत चालवाय का लागली या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला पुराव्यासहित या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत आपण पंढरीच्या पांडुरंगाचे फक्त असाल ना हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा कारण माऊलींनी हा वारकरी संप्रदायाचा मूळ पाया रचला का कसा कसा तर चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत अखंड या मानव जातीला माणसाने माणसाशी कसं वागावं माणसाने माणसाशी कसं बोलावं कसं जगावं हे सगळं शिकवले माऊलींनी बघा आणि हा सगळं शिकण्यासाठी वारकरी संप्रदायास जाया लागतं आपल्याला बघा त्या पद्धतीने जीवन जगावलं तर बांधवांनो संत ज्ञानेश्वर महाराज हे विष्णू देवांचे अवतार होते हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे बघा जसे की भगवान विष्णू त्यांच्या भक्तांचा अहंकार आला की तो अहंकार मोडण्यासाठी लिला करतात त्यांना अक्कल घडविण्यासाठी लिला करतात तसेच संत ज्ञानेश्वर महाराज यांनी जी लीला रचली होती ती लीला चौदाशे वर्षापासून अहंकारात राहणाऱ्या शिष्यासाठी बघा ही सगळी लीला रचली होती माऊलींनी महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर या अभंगाच्या चरणामध्ये सांगितल्याप्रमाणे संत ज्ञानेश्वर महाराज हे विष्णुदेवाचे अवतार होते त्यामुळे त्यांनी बघा अहंकाराचा नाश करण्यासाठी ही लीला रचली होती बाकी सर्व ज्या लीला केल्या त्या सुद्धा बघा अहंकारात भडकलेल्या भक्तासाठी सुंदर असं एक चरण या भंगाच चालविली जड भिंती हरली चांग याची भ्रांती या अभंगात सांगितले बघा की चांगदेव महाराज नक्की कोण होते योगी चांगदेव एक महान तपशी पुरुष होते त्यांना अनेक सिद्धी प्राप्त होत्या त्यामुळे ते चौदाशे वर्षापर्यंत जगले आणि चौदा वेळा यमाला परत पाठवलं बघा एवढं सामर्थ्य चांगदेवांच्यामध्ये होतं व त्यांचे हजारो शिष्य होते की मेलेल्या माणसाला जिवंत करण्याची सिद्धी योगी चांगदेव महाराजांच्याकडे होती अहो जर त्यांच्याकडं मेलेल्या माणसाला जरी आणलं ना तर ते ज्वंत करायचे बघा त्यामुळं योगी चांगदेवांना फार मोठा अहंकार झाला पण बघा चांगदेवांनी गुरु केला नव्हता आणि त्याचमुळे त्यांना बघा विद्येच्या सिद्धीचा अहंकार झाला होता की माझ्यासारखा सिद्धी पुरुष मीच असा अहंकार झाला होता, अंकार होता। लोक त्यांना घाबरायचे आणि जय जयगार करायची परंतु त्यांना सद्गुरू प्राप्त नव्हत्या कारण सद्गुरूशिवाय ज्ञान नाही उद्धार नाही आणि स्वतःच्या उद्धाराकरिता जो मार्ग आहे तो त्यांना मिळत नव्हता नंतर पुढे बघा योगी चांगदेवांना माहिती पडलं की आळंदीची चार भावंड सिद्ध आहेत आणि ती माझ्यापेक्षाही श्रेष्ठ आहेत बघा म्हणून त्यांना भेटायचं ठरवलं महाराजांना परंतु भेटायचं कसं डायरेक्ट त्यांना पत्र पाठवायचं ठरवलं आपल्या शिष्याला बोलवलं पत्र लिहायला सांगितलं परंतु पत्राची सुरुवात करावी कशी त्यांना ना कारण संत ज्ञानेश्वर महाराज अधिकाराने मोठे आणि वयाने लहान चांगदेवांना पत्र लिहावं कसं कळेल त्यामुळं त्यांनी कोरेपत्र पाठवलं माउळींना कोरपत्र पाठवलं बघा आणि त्यावेळी बघा संत मुक्ताही म्हणतात चौदाशे वर्ष जगून कोराची कोरा राहिला योगी चांगदेवांनी माऊलींना भेटायचं ठरवलं शक्तीच्या सामर्थ्यानं वाघाला वश केलं आणि चांगदेव वाघाच्या चा वरती बसले बाळा सापाला वश करून सापाचा आसूड बनवला आपल्या गळ्यामध्ये अडकवला तेव्हा तेथील लोकांनी माहुली सांगितलं चांगदेव आलेत वाघावरती बसून आल्यात हजारो शिष्य आहेत त्यांच्याकडं त्यावेळेला बघा संत ज्ञानेश्वर माऊली गुरु निवृत्तीनाथ सोपान काका मुक्ताई एका दगडी भिंतीवरती बसली होती बघा मुक्ताबाई म्हणाली ज्ञाना अरे मामा तर वाघावरती बसून आल्यात आपण कसं जायचं त्यांना भेटायला संत ज्ञानेश्वरांनी बघा अंतरदृष्टीनं पाहिलं की चांगदेव गर्वाने वाघावरती बसून आलेत गळ्यात सापाचा आसूड घेतलाय जे जे कार करत आलेत आणि त्यांचा गर्व हरण करण्यासाठी बघा त्यांचा गर्व हरण करण्यासाठी माऊलीने ज्या जड भिंतीला सांगितलं ज्या भिंतीवरती बसले बघा त्या भिंतीला सांगितलं हे जड निर्जीव भिंती सह आम्हाला सांगदेव महाराजांच्या पर्यंत घेऊन ये काय चमत्कार अखंड सृष्टीचे मालक आहेत ते भगवान विष्णूचा अवतार औ निर्जीव भिंत चालाय लागली निर्जीव भिंत आकाशात उडाली आणि चालाय लागली बघा आणि हे सर्व पाहून लोक आश्चर्यचकित झाली संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सामर्थ्याला सगळ्या लोकांनी नमस्कार केला आणि ज्यावेळेला बघा संत ज्ञानेश्वर माहुली चांगदेवांच्या समोर आले सगळं दृश्य पाहून चांगदेव महाराज आश्चर्यचकित झाले आणि त्यांचा क्षणार अहंकार नष्ट झाला चांगदेव ज्ञानेश्वर माऊलींना शरण आले त्यावेळेला म्हणतात बघा चांगदेव की मी सजीव प्राण्यांना आज्ञा करून त्यांना नियंत्रित करतो आपण तर या निर्जीव भिंतीला आज्ञा केली आणि ती भिंत चालू लागली हो मला माप करा माऊली माप ज्ञानियांचे राजे आहात मी तुम्हाला ओळखलं नाही मला कृपया मार्गदर्शन करा आणि या ठिकाणी बघा चांगदेवांचा अहंकार नष्ट झाला माऊलीच भेटता चांगदेव शरण गेला ज्ञानाच्या अथांग सागराने त्यास ज्ञान उपदेश केला झाला झाला चांगदेवांचा उद्धार झाला तर बांधवांना पुढे योग्य चांगदेवांनी संत मुक्तायनला गुरु बनवलं बघा आपल्या संत ज्ञानेश्वर माऊलींनी भक्तांचा अहंकार दूर करण्यासाठी हे सगळे चमत्कार केले आहेत बघा माऊलींच्या सांगण्याप्रमाणे आपण जीवन जर जगलो या वारकरी संप्रदायाच्या प्रमाण सर्व प्राणीमात्रांच्यावर दया करा अहंकार मनामध्ये ठेवू नका तो नक्या पन, परन पोचो शोक तर नक्की आपण मोक्ष प्राप्तीपर्यंत पोहोचवू शकतो तर बांधवांनो असा हा ज्ञानेश्वर माऊलींचा दुसरा चमत्कार आहे बघा केलेला हा जर आपला आवडला आप असेल ही माहिती तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून संत ज्ञानेश्वर माऊली अशी एक कमेंट नक्की द्या बघा जय हिंद जय जै भारत